Audio Jungle.
नाही ना, प्रोसिजर तुम्ही कायदेशीर तुम्हाला जे अधिकार दिलेले आहेत किंवा काय तुम्ही पूर्ण प्रोसिजर पूर्ण करा, नंतर अतिक्रमण जे काय असेल ते काढा.
पूर्ण आहे काय केलेलं आहे.
हे माझं मत आहे. उगाच लोकांना इथं सहभाग, लोकांच्या सहभागाचा काय संबंध आहे?
नाही, लोकांचा काहीच सहभाग नाही.
उगाच काहीतरी
आता काय आले, लोक जमली, ते त्यांनी घेतलं अंगावर म्हणून, नाही तर काहीच विषय नव्हता. हे काम आहे ना चार दिवसापूर्वी झालं.
हे काम पूर्ण ग्रामपंचायतचं काम आहे आणि ग्रामपंचायत अधिकारात कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांनी पार पाडा.
नक्कीच नक्की. आणि दुसरा एक विषय आता एस टी डेपोचा आहे, पण त्याचं सुद्धा लिगली तुम्ही म्हणता तसंच आहे. पत्रव्यवहार वगैरे मागवलेत आता त्या अधिकाऱ्यांना बोलव, त्यांना अधिकाऱ्यांना इथं आपण स्पॉट विजिट देऊ.
हा, पत्रव्यवहार करून घ्या सगळा. आपण तहसीलदार साहेबांना याच्यावर माहिती दिली पाहिजे अतिक्रमण काढत असल्याबाबत.
हो हो हो
पोलीस प्रोटेक्शन तुम्ही घेतलं पाहिजे. देतो ना मी तुम्हाला
बरोबर आहे सर.
पोलीस प्रोटेक्शन मागा, मी देतो ना, किती पाहिजे तेवढं देतो.
बंटी, कायदेशीर बाबतीत आहे ना, प्रोटेक्शन मागून आहे ना, ते सगळं मग निर्मूल करून
हा,
नाही नाही, आता अतिक्रमण काढायचा विषय नाही किंवा कोणते मान्य काढायचा विषय नाही,
टाका.
मग
फक्त त्यांनी अंगावर घेतलं म्हणून हा विषय. बस समजा आता काय आले, आपल्याला वरून परवानगी येते ना काय जे ते ते म्हणले मग हरकत आहे, मग अशोक शेठ हरकत काय वा, वैयक्तिक कोणीच हरकत घेऊ शकत नाही ना, असं आहे.
तो तो प्रोसिजरचा भाग झाला ना, हरकत सगळेच घेतात.
हो बरोबर, त्यांना ते सांगितलं तुम्ही काय नाही करा.
ज्याचं आतापर्यंत ज्यानं अतिक्रमण केलेलं आहे तो कधी म्हणतो का यान माझं अतिक्रमण काढा?
नाही ना बोलू.
हरकतच घेणार ना तो, त्याचा तिथं धंदा बसलेला असतो. बरोबर. म्हणून तुम्ही प्रोसिजर पूर्ण करा, तहसीलदार साहेबांना पत्र द्या, बंदोबस्तासाठी मला पत्र द्या, मी माझा स्टाफ तुमच्यासोबत देतो, अतिक्रमण सगळं काढून घेऊ, काय अडचण आहे?
नक्कीच नक्कीच
तुम्ही लोकांना त्यात इन्क्लूड केलं ना तर त्यांचा त्यांच्या त्यांच्या डोक्याप्रमाणे ते चालणार, काहीतरी कोणतरी त्यातलं काहीतरी बोलकटपणा करणार आणि त्याला आपल्या प्रक्रियेला गालबोट लागणार, असं असं नको करायला. ग्रामपंचायतचं काम आहे ना ते रीतसर कायदेशीर मार्गाने झालं पाहिजे.
बरोबर आहे, तसंच तसंच करू.
आता कसे सर, कसे
काय कोणता आणायचं, काय करायचं?
आता तसंच सारखी मालमत्ता पाड पाडायच्या आधी आपल्या त्याची परवानगी लागली शिवाय पाडता येणार नाही.
मोबाईल माहिती
एक मिनिट सर, सर काय झालं, हे कॅन्टीन माझ्याकडे काय काळापूर्वी माझ्याकडे ताब्यात आहे. ज्यावेळेस मला डेपोने सांगितलं असतं बाळा ते पाडायचं किंवा काय करायचं, हे मी सांगितलं असतं, हे म्हणतात पाडायचं. आता मी डायरेक्ट कसं काय सांगू शकतो तुम्ही पाडा, त्याचं लेटर देतो किंवा त्या.
ते पूर्ण गाव सुशोभीकरण झालेलं, एवढंच साहेब आमचं काम राहिलेलं आहे.
हे बघा, अतिक्रमण तुम्ही काढावं त्याच्याबद्दल कुणाचाही दुमत असू शकत नाही.
खालचं खालचं पत्र वाचा साहेब, खालचं खालचं
काय आहे, निधी येईपर्यंत काढू नये असं
त्याच्या खाली अतिक्रमण करायचंच नाही म्हणजे आम्हाला फक्त या शेडऐवजी नवीन आम्हाला आधुनिक बांधायचे फक्त.
एक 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 मिनिट मला वाचू.
एक मिनिट, काय म्हणते?
नादुरुस्त असलेले शेड म्हणजे हे शेड आहे
हो,
हा, ये.
का?
ये पूर्ण बंद आहे साहेब. आता अवस्था बघा तुम्ही, एकही माणूस गेले दहा वर्ष कोणताही राजुरीतल्याने सांगावं मी एस टी स्टँड म्हणून त्याचा आधार घेतला, पावसाळ्यात आधार येत नाही, उन्हाळ्यात येत नाही, काहीच येत नाही. आणि ते
नाही, पावसाळ्यात आधार गेला, त्याच्यावर पत्रेच नाही राहिले फुटले काय.
साहेब तीन ऍक्सिडेंट झाले तर गायकवाड साहेबांना माहिती आहे, डीएम साहेबांचा इथंच ऍक्सिडेंट झाला, जे एक मोठे संस्थेत सचिव होते इथंच अपघात झाला त्यांचा, समोरून गाडी आली त्यांना दिसलं नाही.
का त्यांनी सरळ सरळ म्हणलेलं आहे पिकअप शेडचे की आपल्या प्रवाशाच्या सोयीसाठी मान्य खासदार, मान्य आमदार, मान्य जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांच्या विकास निधीतून सदर पिकअप शेडचे काम घेण्यात यावे किंवा ग्रामपंचायत विकास काम घेण्यात यावे.
दिलं आणि खालचे खालचं.
महामंडळाच्या आस्थापनेत कोणी बाधा येणार नाही, महामंडळाच्या आस्थापनेत कोणतीही बाधा येणार नाही याची दक्षता घ्यावी.
साहेब, हे ग्रामसभेने पण अं, ठरवलेलं आहे की या संदर्भामध्ये.
बरोबर आहे, त्यांची अडचण आहे.
काही जागरूक नागरिक
जागा जागा त्यांची नाहीच आहे, महामंडळाची जागा आहे का ती? ही जागा आहे सार्वजनिक बांधकाम विभागाची, बरोबर आहे.
बांधकाम पीडब्ल्यू
ते ते म्हणतात की आमच्या आमच्या मालकीचा काय संबंध नाही किंवा आम्ही तिथं दुरुस्त करायचा काय अधिकार नाही, त्यांच्या नावावरच नाही तर त्यांना
हो, त्यांच्यात फंडिंग नाही, आम्हीच करतोय तो
दुरुस्त आम्हीच करतोय ना. हा,
हा, ते त्यांनी सरळ हात झटकलेले
स्वनिधी.
त्याने तेच
हो
आहेत.
सांगितलंय.
ए प्रसाद, ए
ते त्यांनी सर्व सार्वजनिक बांधकाम विभागाची जागा आहे, पूर्ण अधिकार त्यांनी तुम्हाला दिलेले आहे.
नाही नाही, रस्त्यालगत आहे तर सार्वजनिक बांधकाम खात्याचा सुद्धा अधिकार आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाची ती जागा आहे, प्लस नॅशनल ऑथॉरिटी
दादा, तुम्ही वाचले वाच
वाचलंय वाचलंय
आहे का, नॅशनल ऑथॉरिटी जी आहे ती त्यांचा पण विषय आहे की त्यांना हायवे पासून त्यांची पण परवानगी घ्या.
हो, त्यांचंही घेऊ आपण, त्यांची परवानगी
साहेब, याच्यामध्ये काय आलंय, चार दोन जणांचा विरोध जर समजा याच्यामध्ये काय होतं, मा- माझा व्यवसाय चालतोय ना, आता समजा ही मान्य मान्य काढा, हे काढल्यामुळे मान्य काढावं लागते. जर त्या त्याच्यामुळं जर त्याचा व्यवसाय व्यवसाय बंद होतो दोन दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस, तर त्यांनी गावाला सहकार्य केलं पाहिजे ना. हे चांगलं काम होतंय तो तर माझी हरकत आहे त्याला, असं नसलं पाहिजे ना.
हे बघा, अतिक्रमण जे आहे, अतिक्रमण जे केलेलं असतं त्या ठिकाणी कुणाचा ना कुणाचा व्यवसाय चालू असतो, त्यातून त्याच्या घराचं उत्पन्न चालू असतं, घर चालत असतं, त्याच्याबद्दल दुमत नाही.
बरोबर आहे,
परंतु ते अतिक्रमण आहे, ते पूर्ण करायचा अधिकार गव्हर्नमेंटला आहे किंवा ग्रामपंचायतला तो अधिकार आहे.
आहे ना,
ग्रामपंचायतीने लिगल प्रोसिजर पूर्ण करावी, त्यांना जे काय नोटीस आहेत त्या द्याव्यात, त्यांनी तहसीलदार साहेबांना कळवावं, पोलीस स्टेशनचा बंदोबस्त घ्यावा आणि लिगल कायदेशीर प्रक्रिया पार पाडून ते सगळं प्रोसिजर अतिक्रमण काढावं.
ग्रामपंचायतला आहे अधिकार. एकदम बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अतिक्रमण आहे या शब्दातच अतिक्रमण केलेलं आहे, अतिरिक्त मालकी नसताना अतिक्रमण केलेलं आहे, बरोबर आहे.
मोबाईल मोबाईल दे जरा. आला ना.
तर ती प्रोसिजर पूर्ण करा, बाकी लोकांचा इन्व्हॉल्वमेंटचा काय विषय नाही.
ठीक आहे.
करून घेऊ साहेब.
नाही, आता हे बांधकाम खात्या बांधकाम.
अध्यक्ष, त्यांचं म्हणणं असं आहे का आपल्या देवस्थानची जागा होती ना, तिथं टपरे होते, त्यांनी त्या उचलल्या.
पण टपरीमुक्त गाव करायचं त्यावेळेला संपूर्ण टपरी नकोय.
त्यांना ग्रामपंचायतमध्ये असा शब्द देण्यात आला, एक मिनिट अण्णा,
चार जण ऐका, त्या चार जण ऐकते नाही.
एक मिनिट, हे बघा,
अण्णा एक मिनिट एक मिनिट. त्यांना असा शब्द देण्यात आला का तुमची पर्याय व्यवस्था कुठेतरी केलं करण्यात येईल.
बरोबर आहे.
म्हणजे टपऱ्या नाही देणार, पण कुठं ना कुठं गाड्या जेव्हा आपले होतील किंवा काय होतील त्यात पर्याय व्यवस्था होण्यात येईल. त्यांचा तोच मुद्दा आहे का तुम्ही पाडायच्या आधी त्यांना काहीतरी हे द्या. आता देवस्थानची जागा ते आपण एक्वायर
नाही नाही, दिले नाही का गाळे?
हा,
केलेली.
नाही नाही, ज्या वेळेला टपऱ्या उचलल्या त्यावेळेला जेवढे जेवढे गाळे देतात तेवढे आपण त्यावेळेला दिले.
हा, मग आपण यांनाही करू ना, यांची व्यवस्था आपण कुठेतरी करू.
त्यावेळेला गाळे दिलेले.
आता वाद करण्यापेक्षा हा.
गाळे झाले तर त्यांना करता येईल ना त्यावेळेस, पण अजून गाळेच नाही तर लगेच कुठं काय.